हा लागलं. हा नर अरे भैयासाहेब बोलायला लागले तर.
हां
हॅलो.
हां भैयासाहेब बोला ना.
हा, मी ते ओमप्रकाश शेटे होते आपले आयुष्यमान भारतचे ते प्रमुख आहेत राज्याचे.
हां हां.
त्याला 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 मी दोन दिवसापूर्वी बी बोललो होतो, तर ते शासकीय योजनेत असल्यावर थोडीशी अडचण होती ना, एकदा आपण लाभ घेतलेला असल्यामुळं.
बरं साहेब. हो हो.
त्यांना म्हणलं off out of the way काय करता येईल जाऊन पहा म्हटलं, तर ते यस म्हणले.
हां.
मग लगेच तुमचा फोन लावला तर लागतच नव्हता. मग अशोकला सांगून ते लाईनवर घ्यायला लावलं तुम्हाला. तर तुमचा नंबर एक टेक्स्ट मेसेज करून द्या आणि तुमची फाईल जी आहे ना ती सगळी घ्या, सोमवारी सकाळी तिथं फोन करून जा.
बरं भैयासाहेब.
आणि काही अडचण वाटली तर मला मला फोन करा, ठीक आहे?
जातो मी. ठीक आहे साहेब.
हो हो हो, शंभर टक्के मदत करू आपण त्याला पोराला.
ठीक आहे ठीक आहे साहेब.
हो हो, काही काळजी करू नका. आता हे माझ्या मागे हे सगळे निकाल भानपकडी धावपळी होत्या ना, त्याच्यामुळे थोडंसं लांबलं तुमचं, पण पूर्ण मदत होईल माझी तुम्हाला, काळजी करू नका.
हो साहेब. ठीक आहे भैयासाहेब. ठीक आहे भैयासाहेब.
हो हो, यस, लोणीकर परिवार तुमच्या पाठीमागे आहेत, काळजी करू नका.
ठीक ठीक आहे भैयासाहेब.
यस यस यस, ठीक.
हां.
धन्यवाद भैयासाहेब.
हो हो अशोक, काय अडचण नाही.
ठीक आहे, ठीक. हा ठेवू मग.
ते थोडं हे लगबग चालू होती ना रे, त्याच्यामुळे दोन दिवस लेट झालं जरा माझ्याकडून.
मी मी बी जरा त्याच्यामुळे हे केलं नाही म्हणलं आता जाऊ दे.
नाही नाही, मी बोललो होतो ऑलरेडी, तर याचं मला त्या अभिराजचा पण मेसेज आला होता ना, तर मी ऑलरेडी शेटे साहेबांचं माझं बोलणं झालं होतं.
हा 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 हा.
पण आता ती धावपळीत मी धावपळीत त्याच्यात ते तर राहून गेला विषय.
ठीक आहे, ठीक.
मग आज आठवण झाली तर म्हणलं चला लगेच हे करावं फोनवर.
हा ठीक आहे, ठीक आहे भैयासाहेब.
सोमवारी पाठव त्यांना, आणि काय अडचण वाटली तर मला फोन कर.
ठीक आहे, ठीक आहे. त्याला बी बोलतो मी, जर काय वाटलं तर.